नमस्कार मित्रांनो, मी Ajit More, Dr more share market या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सर स्वागत आहे. तर पाठीमागच्या एक दोन दिवसापूर्वी आम्ही व्हिडिओ बनवलेला होता की एक अर्थसंकल्पाचं विश्लेषण आपल्या मराठी माणसांनी कसं करायचं. तो व्हिडिओ आपण सर्वांनी बघितलेलाच असेल. दरवर्षीप्रमाणे आपल्या भारताच्या अर्थमंत्री निर्मलाजी सीतारामन यांनी आपला अर्थसंकल्प जाहीर करतातच. तसंच 11 वाजता त्यांनी अर्थसंकल्प जाहीर केलेलाच आहे. त्या अर्थसंकल्पामध्ये एक महत्त्वाचे एक दोन तीन मुद्दे आहेत, त्या जो बी काही त्यांनी निर्णय घेतलेला आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी पण ज्यांनी काही नवीन व्हिडिओ नवीन आलेले आहे त्या चॅनलमध्ये त्यांनी आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजे मी जे बी काही तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे ते तुमच्यापर्यंत सहजासहजी पोहोचतील. तर चला बघायला जर गेलं तर टॅक्स सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गव्हर्नमेंट जे आपल्या सर्वांकडून जो टॅक्स घेतं त्या टॅक्समध्ये गव्हर्नमेंटनी आज एक बऱ्यापैकी सगळ्यात एक मध्यमवर्गीय लोकांसाठी चांगला आनंदाची बातमी आहे. त्यांनी एक चांगला निर्णय घेतलेला आहे की एक आपल्या लोकांना एक गेल्या वर्षीपर्यंत 3 ते 7 लाख ज्या लोकांचं उत्पन्न होतं त्या लोकांना 5% टॅक्स द्यावा लागत होता शासनाला. त्या टॅक्समध्ये बदल करून गव्हर्नमेंटनी ह्या वर्षी येणाऱ्या वर्षी त्याचे जे लिमिट आहे ते वाढवलेलं आहे. त्याचं लिमिट म्हणजे 4 ते 8 लाख असं लिमिट केलेलं आहे की म्हणजे ज्या लोकांचं उत्पन्न 4 ते 8 लाखापर्यंत आहे त्यांनी 5% टॅक्स द्यावा. आणि त्याच्यानंतर जे 8 ते 12 तर पूर्ण जर टॅक्स स्लॅब बघायला गेलं तर आपण स्क्रीनवर बघू शकता, त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला ते लक्षात येईलच. मी जर सांगायला गेलो तर पाठीमागचा टॅक्स स्लॅब वेगळा होता आणि आताचा जो वेगळा आहे तो आपण 4 ते 8 लाख हे उत्पन्न ज्या लोकांचं आहे आपल्या की त्यांना गव्हर्नमेंट 5% टॅक्स लावणार आहे. 8 लाख ते 12 लाख ज्या लोकांचं उत्पन्न आहे त्यांना 10% टॅक्स लावणार आहे. 12 लाख ते 16 लाख या लेवलमध्ये ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना 15% टॅक्स गव्हर्नमेंट लावणार आहे. आणि 16 लाख ते 20 लाख वार्षिक ज्या लोकांचं उत्पन्न आहे त्यांना 20% टॅक्स लावणार आहे. आणि ज्याचं उत्पन्न 20 लाख ते 24 लाख ह्या रेंजमध्ये आहे त्याला 25% टॅक्स लागणार त्याच्या उत्पन्नाचा. आणि ज्याचं कोणाचं उत्पन्न एक 24 लाखाच्या पुढं आहे त्याला 30% टॅक्स, म्हणजे त्याच्या पुढं किती जरी असेल तरी एक 30% त्याच्या उत्पन्नाला टॅक्स लागलेला जाणार आहे. मग मागच्या वर्षीच्या तुलनेत बघायला जर गेलं तर हा जे टॅक्स स्लॅब आहे तो चांगलाच आहे म्हणायचं, कारण की मागच्या वर्षी एक 16-17 लाखाच्या पुढे जर ज्याचं उत्पन्न होतं त्याला 30% टॅक्स होता. आणि आपला साधारण मराठी माणूस किंवा एक प्रॉपर लोकांचं एक 2, 3, 4 लाख 4 लाख जरी उत्पन्न असेल तरी बी त्याला टॅक्स लागत होता. मग तसं गव्हर्नमेंटने त्याच्यात कुठेतरी एक लाख रुपयाचं लिमिट वाढवून एक आपल्या एक मध्यमवर्गीय लोकांसाठी चांगली रिलीफ दिलेली आहे. कारण की टॅक्स जर गव्हर्नमेंटने जर टॅक्समध्ये जर सूट दिली तर आपल्या बऱ्यापैकी एक जे बी काही गव्हर्नमेंटला टॅक्स थोडा वाचल्यामुळे आपल्या एक लोकांपर्यंत चांगला पैसा कुठेतरी मार्केटमध्ये फिरायला आणि खिशामध्ये लोकांच्या बऱ्यापैकी खेळता पैसा राहतो. ही एक महत्त्वाचा निर्णय गव्हर्नमेंटने आज घेतलेला आहे.
आणि दुसरा म्हणजे आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं की एखाद्या अर्थव्यवस्थेमध्ये कॅपिटल एक्सपेंडिचरवर जर एखादा देश जास्त जर इन्व्हेस्टमेंट करत असेल तर तो कुठेतरी अर्थव्यवस्थेसाठी चांगला असतो. मग त्याच पद्धतीने आपण म्हणलेलं होतं, त्याच पद्धतीने गेल्या वर्षीच्या तुलनेत आपल्या भारत सरकारने ह्या वर्षी कॅपिटल एक्सपेंडिचरवर बऱ्यापैकी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. बऱ्यापैकी म्हणजे एक 7 ते 7.5% ग्रोथ आहे गेल्या वर्षीच्या तुलनेत. आज ह्या वर्षी 11,22,000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट कॅपिटल एक्सपेंडिचरमध्ये केलेली आहे. की म्हणजे आपले जे पूर्णपणे एक समाजाच्या मूलभूत गरजा असतात त्याच्यासाठी एक 11,22,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट गव्हर्नमेंटने केलेली आहे. ह्याच्यातून असं दिसून येतं की येणाऱ्या काळात आपली कुठेतरी एक भारताची अर्थव्यवस्था एक जगाच्या तुलनेत कुठेतरी एक चांगल्या दिशेने कुठेतरी प्रगती करू शकते. हा एक गव्हर्नमेंटचा एक कुठेतरी पॉझिटिव्ह निर्णय होता. हे दोन निर्णय मला वैयक्तिक महत्त्वाचे आणि असे चांगले असे वाटले गव्हर्नमेंटचा निर्णय. त्यामुळं त्यांनी सादर केलेला अर्थसंकल्प हा बऱ्यापैकी एक म्हणजे जास्त काय खराब पण नव्हता आणि इतका बी असा एक्साइटमेंट असा देणारा चांगला पण नव्हता. चांगला नव्हता म्हणण्यापेक्षा एकदम ॲव्हरेज बजेट होतं, ॲव्हरेज अर्थव्यवस्था होती की म्हणजे एक न्यूट्रल साईडनी. तर एक इन्व्हेस्टमेंटच्या जर बाबतीत बघायला गेला आपण शेअर मार्केटच्या, तर या अर्थव्यवस्थेचा एक मूलभूत पाया म्हणजे शेअर मार्केट आहे. मग तसं एका मराठी माणसाला जर हा अर्थसंकल्प कुठेतरी लक्षात आला तर शेअर मार्केट म्हणजे काय किंवा एक गुंतवणूक काय असते या गोष्टी कळतील. मग ह्या आज जो अर्थसंकल्प गव्हर्नमेंटने जाहीर केला ह्याच्यातून कुठेतरी एक दोन तीन गोष्टीचं त्यांनी दोन तीन क्षेत्रावर कुठेतरी एक विशेष भर टाकला. पहिलं क्षेत्र म्हणजे आपलं एक देशाची सुरक्षा. देशाची सुरक्षा म्हणजे एक डिफेन्स सेक्टर म्हणतात त्याला, की जे बी काय आपले जे गव्हर्नमेंट म्हणजे भूदल, जलदल, वायुदल असे एक तिन्ही प्रकारे कुठेतरी एक देशाचं प्रोटेक्शन केलं जातं. त्यांच्या ज्या इक्विपमेंट बनवणाऱ्या कंपन्या आहेत येणाऱ्या दिवसामध्ये त्या एक ग्रो करतील. दुसरं म्हणजे न्यूक्लिअर एनर्जी, म्हणजे ते एक सोलार एनर्जीचा दुसरा प्रकार असतो की जी बी रिन्युएबल एनर्जीमध्येच मोडते. म्हणजे एक ऊर्जा, ज्या बी काही कंपन्या ऊर्जा बनवणार आहेत की म्हणजे एनर्जी क्रिएट करणाऱ्या कंपन्या त्या एक येणाऱ्या वर्षात कुठेतरी ग्रो करू शकतात. महत्त्वाचं एक शेतकऱ्यांसाठी बी आपल्या बऱ्यापैकी एक गव्हर्नमेंटनी सबसिडी दिलेली आहे. गव्हर्नमेंटनी सबसिडी दिली मध्यमवर्गीय शेतकरी आणि एक कुठेतरी महिलांवर बी बऱ्यापैकी फोकस होता. म्हणजे एक महिला कुठेतरी आपल्या प्रगतशील पाहिजेत, सुशिक्षित महिला पाहिजेत, म्हणजे बऱ्यापैकी त्यांच्या स्पीच बऱ्यापैकी झालं. आणि गव्हर्नमेंटचा उद्देश असा आहे की येणाऱ्या 2047मध्ये एक डेव्हलप्ड म्हणजे विकसित भारत ही त्यांचं स्वप्न आहे आपल्या गव्हर्नमेंटचं. विकसित भारत म्हणजे काय याचं बी त्यांनी व्याख्या दिली. विकसित भारत म्हणजे गव्हर्नमेंटच्या उद्देशातून व्याख्या अशी की आपल्या भारतात एकही गरीब कुटुंब नसायला पाहिजे, त्यांना आरोग्यसेवा व्यवस्थित भेटली पाहिजे म्हणजे दवाखाने, आणि महत्त्वाचं म्हणजे एक हाय क्वालिटी शिक्षण भेटलं पाहिजे.
गव्हर्नमेंटच्या तुलनेत ह्या दोन तीन गोष्टी जर असतील तर कुठेतरी एक विकसित भारत झाला. त्या दिशेने जर आपला एक अर्थसंकल्प जो बी काय त्यांनी जाहीर केलेला आहे त्या दिशेने तर अर्थसंकल्पाची दिशा ही सेम तशीच सध्या तर गव्हर्नमेंटची चालू आहे. त्यामुळं एक आपल्या मराठी माणसाला आणि एक सगळ्याला एक शेअर मार्केटमध्ये एक इन्व्हेस्टमेंटच्या कुठेतरी एक संधी उपलब्ध होतात, त्या संधीचा कुठेतरी फायदा घेता आला पाहिजे आपल्या प्रत्येक लोकाला. त्याच्यामुळं आपल्या बऱ्यापैकी एक मराठी माणसांनी शेअर मार्केटमध्ये त्याचं एक बेसिक नॉलेज घेऊन एक त्याची गुंतवणूक काय असती ती एक शिकलं पाहिजे. सुरुवातीला तुम्ही एक म्युच्युअल फंड थ्रू एकदम सेफ इन्व्हेस्टमेंट जरी चालू केली तरी बऱ्यापैकी एक आपल्या मराठी माणसाला फायदा होऊ शकतो. या व्हिडिओमध्ये माझं एवढंच सांगणं आहे. नवीन जे बी काही लोक आलेले आहेत त्यांनी आपल्या व्हिडिओला जॉईन व्हा, सबस्क्राईब करा, म्हणजे आपण सगळे मिळून ग्रो होऊ शकतो. येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहजासहजी पोहोचतील तुम्ही जर बेल आयकॉनला प्रेस केलं तर. तरी पण ओके, धन्यवाद.